महत्वपूर्ण असा दिवस आहे स्वातंत्र्य वीर विलास सावरकर यांची आज जयंती आहे आणि या जयंती उत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण संचार तरुणाईमध्ये आपण भरलेला पाहत आहोत आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेना आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत सावरकर प्रेमीची गेल्या अनेक वर्षाची इच्छा आहे तो या ठिकाणी शिंदे बाजारमध्ये वर्तांतवी सावरकरांचा पुतळा प्रतिमा बसवलेली आहे तर याचं विस्तारीकरण किंवा मोठं रूपांतर पूर्ण कृती पुतळ्यामध्ये रूपांतर रूपांतर व्हावं अशा प्रकारची भावना या ठिकाणी अनेकांची आहे त्यामुळं निश्चितपणे सावरकर प्रेमींची या ठिकाणी जी काही भावना आहे ती लक्षात घेऊन मी तातडीनं माननीय आयुक्त आणि माझ्या सहकाऱ्यांशी या ठिकाणी चर्चा करतो आणि लवकरात लवकर शहरामध्ये एखादा चांगला स्पॉट जो पूर्ण कृती पुतळ्याला त्यांच्या नावाला साजेसा होईल अशा प्रकारचं त्या ठिकाणी आम्ही हे काम आम पूर्ण कुर्ती पुतळ्याचं काम हाती घेऊ आज पुन्हा एकदा जयंती उत्सवाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा